दोघं भावा भावाचे भांडणं होते कशासाठी? जमीन जायदादीसाठी, एवढ्या एवढ्या बांध्यासाठी. बांधत एक काकरी गेली तर हा बांध माझा आणि हा बांध तुझा. अरे पण तुम्ही कधी हा विचार केला का? या आईच्या पुटून आलेले सख्खे भाऊ तुम्ही एवढ्या एवढ्या काकरीसाठी भांडताय, ती काकरी कुणाला जाणार आहे पुढं? तुमच्या लेकरांना. मग तुम्हाला हा विश्वास आहे का की तुम्ही ज्या भावाबरोबर एवढी दुश्मनी घेताय इतभर काकरीसाठी, आणि ती देणार कुणाला? तुमच्या लेकरा बाळांना, सुनाला. तर तीच लेकरं उद्या तुमची सेवा करणार आहेत का? तुम्हाला व्यवस्थित सांभाळणार आहेत का? अरे पाठीवर पाय देऊन आलेला भाऊ असतो. माणसाचा जन्म पुन्हा नाही हो, हा तरी विचार करा. तुम्ही किती बी जमीन जायदाद काही बी भांडणं करून जरी घेतलं ना, तर तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला जाळणार कुठं आहे तर माहिती आहे का? स्मशानभूमीतच. तुमची समाधी सुद्धा तुमच्या शेतात बांधणार नाही तुमची पोरं. अहो समाधीचं सोडा, तुम्ही मेल्यानंतरचा जो खर्च असतो ना, दिवसाचं गोड जेवण, वर्षश्राद्ध, त्याच्यात सुद्धा वाटे पाडण्यासाठी भांडणं की जास्त पैसा मला घ्यायला लागलाय, जास्त पैसा तुला लागलाय, ह्याच्यावरून सुद्धा तुमचे पोरं भांडणार आहेत. आणि तुम्ही भांडताय कशासाठी? इतभर काकरीसाठी, टुचभर त्या बांध्याच्या जागेसाठी. आणि तुम्हाला बी गॅरंटी नसते की तुमचे पोरं एवढं करून बी तुम्हाला व्यवस्थित सांभाळतील का, रागराग करतील का टाकून देतील. अरे बहीण भावाचं किंवा भावाभावाचं नातं हे खूप अनमोल असतं, तोडू नका, प्रेमानं राहा. प्रॉपर्टी इथंच ठेवून जायची.